कुठे जायचं म्हटलं बाहेर, एका नवीन आईची खूप धावपळ होते. लेकराचं आवरणं, घरचं आवरणं खूपच धावपळ होते. पण घरात राहून ती वैतागते, म्हणून कुठेतरी तिला जावं असं वाटतं. बाळ पहा एवढ्या गर्दीत कुणाकडे गेलं आहे. Hello everyone, welcome back to my channel. चला आपण व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर पहा, आज सकाळचा दिवस आमचा असा काय होता, असा रोज नाश्ता आयता भेटला ना की मग आयुष्याचं सार्थकच लागलं समजा. तर सकाळी सकाळी आज सुट्टीचा दिवस होता म्हणून आज आमचा आयता नाश्ता असा होता. खूप दिवस झालं मी इडली खाल्ली नव्हती, म्हणून म्हटलं की चला इडली घेऊन या. पण त्यांनी इडली भेटली नाही म्हणून मेंदूवडा आणला. म्हटलं चला माझ्या आवडीचंच काहीतरी भेटलेलं आहे. त्यानंतर इथे सकाळी सकाळी आमचं असं काही सकाळी लवकर आवरा म्हटलं की लवकर काय आवरून आमचं झालंच नव्हतं, कारण की बाळ असल्यावर त्याच्या हिशोबानुसार आपल्याला चालावं लागतं. त्यानंतर त्याला ते झोका देत होते, ते म्हटले ठीक आहे तुला भूक लागली आहे तू खाऊन घे अगोदर, नंतर बाळाला झोका देत देत खातो म्हणून. सकाळचा दिवस अगदी निवांत होता. अचानक असं ठरलं होतं की जाऊयात म्हणून. तसं सहसा असं कधी होत नाही की आम्ही कुठे जातोय वगैरे म्हणून. आत्ता पाहुणे होते म्हणून जात होतो, नाही तर आम्ही जास्त कुठे बाहेर जात नाहीत बाळ असल्यामुळे. पण आत्ता ठीक आहे, आता चालू केलं आहे, कारण की बाळाला बाहेरची सवय लागावी म्हणून. नाही तर बाहेर लेकरं गेले ना की घाबरतात वगैरे, पण बाळाला बऱ्यापैकी बाहेरची सवय आता लागलेली आहे. आणि इथे माझं नाश्ता खाणं वगैरे चालू होतं, कारण की सकाळी एकदा पोट भरलं ना की मग आपली दिवसभर काही चिडचिड होत नाही. नाही तर सकाळी नाश्त्याला लेट झालं की समजून जा की आपली उगीचच चिडचिड होत असते. म्हणून एका आईने पोटभर सकाळी नाश्ता केला पाहिजे. त्यानंतर मग बाळाची झोपेतून उठल्यानंतर पहा हे असं चालू होतं आमचं. आणि त्या दिवशी मात्र आमची जरा किरकिरच चालू होती आणि तो तिकडे जाऊ नये म्हणून असा जुगाड त्याच्या पप्पांनी केलेला होता, पण माझा बाळ काय ऐकतच नव्हतं. ते सावरून सावरून तो पलीकडे जात होता. आणि आत्ताही मी व्हॉइस ओव्हर करते तर आता माझ्या अगदी जवळच आहे. आणि आता पोहोचला आहोत फायनली चिंतामणी गणपतीला. हा थेऊरचा गणपती आहे, नवसाचा गणपती आहे असं म्हटलं जातं. आणि दुसरा गणपती मानाचा हा थेऊरचा गणपती चिंतामणी गणपती बाप्पा आहे. जर सकाळी निघालो होतो त्यामुळे लवकर पोहोचलो. अगदी माझ्या घरापासून 11 ते 12 किलोमीटर आहे. आणि पहिल्यांदाच आम्ही इथे आलो होतो. आणि बाळ पाहत असेल कसं सगळीकडे अगदी टक लावून तो पाहत आहे. कुठेही बाहेर गेले ना अगदी टक लावून त्याला पाहायचं होतं. पण नंतर मग ही टोपली वगैरे घेतली आणि त्यानंतर मग इथे लाईनमध्ये लागत होतो. माहिती नव्हतं कुठून लाईन वगैरे आहेत. ह्या साईडला जी मोकळी जागा आहे तिकडनं त्यांची लाईन वगैरे लागते. आणि हे देखील माहीत नव्हतं की तिथे पास वगैरे भेटतो म्हणून, तर पास घेऊन दर्शन घेतलं असतं. आणि असं वाटलं होतं की होईल लवकर, पण काय दर्शन काही लवकर आमचं झालंच नव्हतं. बघा एवढी सगळी गर्दी होती. आतमधून हा खूप मोठा परिसर आहे, तेवढं पूर्ण तो भरलेला होता. ह्या गणपतीचं एक मला छान वाटलं की तिथे ना हिरकणी कक्ष आहे. म्हणजे काय, जर तुमच्याकडे लहान बाळ वगैरे असेल ना त्याला दूध प्यायला पाजण्यासाठी एक आईसाठी एक रूम आहे तिथे. छान टेबल वगैरे तिथे आहेत, बेड वगैरे आहेत बसायला, साधे का होईना पण आहेत. एक रूम त्यांनी दिली, ही खूप मोठी गोष्ट आहे. खरं त्यांचे आभार मानेल, कारण की बाळाला जेव्हा भूक लागते ना तेव्हा एका आईलाच माहिती असते तिचा जीव कसा तळमळतोय आणि तिला दूध कुठे पाजावं कुठे नाही हे तिचं सगळीकडे तेच लक्ष असतं. पण तिथे एक रूम होती ना, ते बघून खरंच खूप भारी वाटलं. मी बाळाला तिथे आणि आमच्या बाळाची मस्ती पाहत असाल तो किती खुश आहे. बाहेर असलं ना की माझं बाळ खूप खुश होतं. पण काय करणार, मिस्टरांना तेवढा टाईमच नसतो की बाहेर कुठे जा वगैरे म्हणून, कारण की आठवडाभर काम असतं. मग सॅटर्डे संडे असं वाटतं की चला आराम कराव्यात म्हणून. पण सगळ्यांचं असं म्हणणं होतं की आजच खूप गर्दी आहे, नाही तर एवढी गर्दी इथे नसते. पण तरीही एवढी गर्दी असून पण जरा पण असं म्हणजे असं ना घाई गडबड किंवा असं वाटलं नाही, अगदी निवांत असं ना आपण हा खरं देवदर्शन वगैरे तर अगदी निवांत सगळं झालं असं वाटलं. अजिबात चिडचिड वगैरे अजिबात झाली नव्हती. आणि असं ना तिथे पियायचं पाणी वेगळं होतं, हातपाय वगैरे धुवायचं पाणी वगैरे वेगळं होतं. अगदी छोटी जागा होती पण सगळं त्यांनी असं मॅनेज केलं होतं ना. आणि ही जी रूम आहे ना ती आहे हिरकणी कक्ष, जिथे आपण बाळ वगैरे झोपल्याला वगैरे झोपू घालू शकतो किंवा आपल्याला बेबीला दूध वगैरे पाजायचं असेल तर पाजू शकतो. आणि ह्या काकी आम्हाला भेटल्या होत्या तिथे. अगदी बाळ त्यांची मेहंदी बघून त्यांच्याकडे त्याला बघायचंच होतं ते. आणि त्या काकी पण एवढा छान स्वभाव होता त्यांचा, म्हणजे छान बोलत होत्या बाळासोबत. बरेचसे जण असे हे होते, पण मी एक मला अनुभव आला तिथे गेल्यानंतर की ना बाळासोबत फिरण्याची मजा ना काही वेगळीच असते. असं एक सुखद अनुभव असतो त्याच्यामध्ये. आणि बघा ह्या चिंतामणीचा दुसरा गणपती आहे मानाचा. सगळे फोटोज वगैरे तिथे सगळे त्यांनी माहिती वगैरे दिली होती प्रत्येक गणपतीचं लावून कुठला गणपती कुठे आहे ते पण मी शूट करण्याचा प्रयत्न केला होते ते. आणि आमची नाटकं पहा असे झाले होते. आणि लाईन उभे होतो तरी पण माझ्या बाळाला खाऊ पिऊ घालणं हे ते करणं चालू होतं, जसं पाणी देणं, थोडंसं खाऊ वगैरे त्याला मी मुरमुरे वगैरे घेऊन गेले होते ते ते देणं वगैरे माझं त्याचं चालू होतं मला त्याला देणं, जेणेकरून बाळ किरकिर करणार नाही. पाहत असाल बाटली माझ्या हातात आहे. एकदा तुम्ही आई झालात ना तुम्हाला कसलीच लाज वाटत नाही, आपण कुठे खातोय किंवा कुठे बाळाला काय करतोय काहीच वाटत नाही. बाळ महत्त्वाचं असतं. आणि पहा एवढ्या गर्दीत बाळ माझं त्या काकींकडे गेलं होतं. शेवटी 3-4 लाईन झाल्या आणि त्यांच्या आता शेवटची लाईन राहिली की चल घेतेच म्हणून त्यांना खूप त्यांचा स्वभाव ना फार छान होता. खास काकींपर्यंत व्हिडिओ पोहोचला तर बरं होईल. छान होतं काकींचा स्वभाव, तर छान पिल्लूशी बोलत होत्या माझ्या. आणि पाहत असाल की असं काही मंदिराचा गाभारा जो आहे असं काही आहे. आणि इकडनं आम्हाला माहितीच नव्हतं की पास पण भेटतो म्हणून, पास घेऊन पण दर्शन होतं, पण आम्हाला माहितीच नव्हतं तिथे. आणि तिथे ना 1 ते 2 वाजेपर्यंत जेवण पण असतं, ते देखील माहिती नव्हतं आम्हाला. आणि तिथं तुम्ही गेलात तर लवकर जा, म्हणजे जेणेकरून प्रसाद पण तुम्हाला मिळेल. आणि मेन म्हणजे ना इथे असं लुटारू किंवा असं वाटलं नाही, नाही तर काही काही ठिकाणी गेलं नुसतं पैशांचा हे असतं की पैसे मागत असतात किंवा हे ते असतं. इथे तसं काहीच नव्हतं, अगदी शांत रिलॅक्स, खूप खूप भारी वाटलं, खूप प्रसन्न वाटलं ह्या गणपतीला जाऊन. आणि पहा ही ती रूम होती. इथे मी बाळाला नंतर दर्शन वगैरे झाल्यानंतर फिडिंग करायला दूध पाजण्यासाठी इथे बसली होते. अशी काही ती रूम आहे. तुम्ही बाळाला नक्कीच इथे घेऊन जाऊ शकता. अगदी लहानातले लहान बाळ तिथे 2 महिन्याचं 1.5 महिन्याचं बाळ पण तिथे आलेलं होतं दर्शनासाठी. आणि पहा असं आम्ही इथे बसलो होतो. मला फक्त एकच होतं की नाही माझ्या बाळाला दूध पाजायचं आहे, कारण की तो खूप भुकेला वगैरे असेल काही असेल. तसं मी त्याला पाणी मुरमुरे वगैरे देत होते, पण तरी एक असतं ना आईचं दूध हे बाळाचं मेन हे असतं, त्याच्यामुळे त्यानंतर मग बाळाला झोप आली होती, मग त्याला मी तिथं 15-20 मिनटं झोपू दिलं आणि छान त्याची झोप अशी झाली होती. तोपर्यंत मिस्टर बाहेर बसले होते आणि खरंच खूप thank you thank you म्हणेल त्या मंडळाला की त्यांनी ही रूम दिली म्हणून. तर बाहेर बघा मोठ्या मोठ्या ठिकाणी तुम्ही जा, पण अशी रूम वगैरे तिथे काही नसते, अशी काही सुखसुविधा तिथे नसतात. त्यानंतर मग प्रसाद घेतला, टोपली घेतली होती मावशीकडून नारळ आणि ते देखील मग त्यांचे पैसे दिले आणि तिथूनच प्रसाद घेतला आणि निघालो मग आता घरच्या प्रवासाला. पण म्हटलं चला अगोदर आपण काहीतरी खाऊन घेऊया, त्यासाठी आम्ही हॉटेल बघत होतो. म्हटलं मार्केट पण तिथे होतं, काहीतरी बघूयात वगैरे, पण तिथे काही असं घेण्यासारखं होतं बाळासाठी फ्रुट्स वगैरे, पण वजन नको घेऊन जायला म्हणून काही तिथं काही घेतलंच नाही. मग हॉटेल आम्ही शोधत होतो, म्हणजे चला आपण जेवण करून घेऊयात, कारण की नाश्ता करून पोटभर तर आलं होतं, पण तरीही भूक लागली होती. म्हटलं चला नाश्ता करूयात. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नाहीत का? माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका असतील तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर प्लीज सबस्क्राईब करा जसं छान छान व्हिडिओसाठी. मी माझं न्यू मॉमची जर्नी पूर्ण लाईफस्टाईलचे व्हिडिओ मी इथे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्लीज लाईक आणि शेअर सबस्क्राईब जरूर करत जा आपल्या चॅनलला. आणि पहा नंतर आमच्या गप्पा ह्या काय अशा रंगल्या होत्या. असा आम्ही छान असा टेबलवर इथे बसला होता तो आणि पाण्याच्या बाटलीसोबत आम्हाला खेळायचं होतं. आम्हाला ना खूप भीती वाटायची अगोदर की बाळ राहील की नाही वगैरे वगैरे, दोघंच आहोत कसं होणार, त्यामुळे आम्ही कुठे बाहेर जातच नव्हतो. असले तर आमच्यासोबत फॅमिली असायची, पण आता दोघेच आहोत त्यामुळे दोघाला फिरणं गरजेचं आहे. आता असं फील होतं की अरे तेव्हाच फिरून घेतलं असतं तर, पण नाही, बाळासोबत फिरण्याची मज्जा नाही काय वेगळीच आहे. मी इडली मागवली होती आणि त्यांनी मिसळपाव मागवली होती, कारण मला सकाळी इडली खायची नव्हती भेटली म्हणून मी इथे इडलीच मागवली होती. छान होती, टेस्ट वगैरे मस्त होती आणि खूप महाग वगैरे असं नव्हतं, स्वस्तच होतं, ठीकठाक होतं रेट वगैरे पण. आणि बाळ पण इथे त्याचा खाऊ खात होता. मला कुठे बाहेर गेलं ना की मिस्टरांचं असतं की नाही तू पोटभर खा, वाटलंच अजून माग, जे हवं ते माग, पण तू पोटभर खा. म्हणजे आता बाळ आहे म्हणूनच नाही, पण नेहमीच असतं. आणि मी खात होते तोपर्यंत ते बाळाला पाणी वगैरे भरत होते. खरंच मंदिर वगैरे खूप छान होतं, इथे तुम्ही जाऊ शकता लहान बाळ तुमच्यासोबत असेल तर, कारण इथे दूध पाजायची वगैरे बाळासाठी रूम आहे, हिरकणी कक्ष तिथे आहे, नक्की जाऊ शकता. आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी आणि पहा बाळाला मी ठेवलं आहे आणि कसा तो पडला आहे अगदी निवांत, कारण की बाळांना खाली जास्त आवडत असतं. बघा असा होता आजचा काही दिवस.
आणि असं तो आत्ता त्याला आल्याला टाकलं तो असं पडलेला आहे जस्ट, आम्ही आत्ताच आलेलो आहोत.
आणि असा पार्टनर भेटायला पाहिजे जो की आपली बाहेर गेल्यावरही आपली काळजी घेतो, बाळाला सांभाळतो. मला बाहेर गेल्या बाळाला अजिबात सांभाळायची गरज पडत नाही.
आणि बस असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला आपण भेटूयात नवीन व्हिडिओ.
तुम्ही व्हिडिओ पाहताय तर लाईक करा प्लीज आणि सबस्क्राईब पण करा आणि कमेंट देखील करा, कारण की तुमचा एक लाईक ना माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि अजून नेक्स्ट व्हिडिओ बनवायला अजून एनर्जी येत असते आणि छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत राहणार आहे. त्यासाठी प्लीज आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.